विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग. गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग. नाम गजरात हो दंग, नाम गजरात हो दंग. पोथी पाण्यात कशी तरली, पोथी पाण्यात कशी तरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
आपल्या सर्वांना माहित आहे, उद्या आषाढी एकादशी पंढरपुरात साजरी होते आणि महाराष्ट्रातले सर्व वारकरी आणि सर्व विठ्ठलाचे भक्त हे पंढरपूरला जात आहेत. नवी मुंबईतील विद्यार्थ्यांना पण पंढरीच्या वारीचं महत्व कळावं आणि फक्त धार्मिक भाव तर आपण जपतोयच, पण धार्मिक भावाबरोबर आपल्या आता महानगरपालिका म्हणलं तर आता सफाई अपनाव बिमारी भगाव, म्हणजे स्वच्छता पाळा आणि आरोग्य टाळा याचा संदेश देऊन आम्ही आज स्वच्छतेची वारी, स्वच्छतेची दिंडी आज सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये मुलांना स्वच्छता कशी राखायची आणि बाकीचं आपलं शहर स्वच्छ कसं ठेवायचं याचा संदेश देण्याचा प्रयत्न आम्ही विद्यार्थ्यांच्या माध्यमातून करत आहोत. या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून जर झालं तर प्रत्येक विद्यार्थी आपल्या घरात जाऊन सांगेल आणि त्या पद्धतीने आपलं शहर स्वच्छतेत प्रथम क्रमांकावर आहेच, पण आणखीन त्यामध्ये सुधारणा व्हावी आणि शहर स्वच्छ असण्याबरोबर शहरातल्या नागरिकांचं आरोग्य पण चांगलं राहिलं पाहिजे, त्यासाठी स्वच्छता महत्वाची आहे. हे आम्ही विद्यार्थ्यांच्या मनात बिंबवतंय, पालकांच्या मनात बिंबवतंय आणि या दृष्टीनं सर्वांनी या सफाई अपनावो बिमारी भगाव आणि महापालिकेचे जे काही आमचे संदेश आहेत, मग ओला कचरा असेल, सुका कचरा असेल, तो वेगवेगळा करायचा आणि प्लास्टिकचा प्रतिबंध करायचा. त्यासाठी जर सर्व शहरवासियांनी आम्हाला सहकार्य केलं तर नक्कीच नवी मुंबई शहर फक्त देशातील नाही तर आपल्या जगातील एक आदर्श शहर म्हणून पुढे येईल आणि त्यासाठी आम्ही हे स्वच्छता दिंडीचा उपक्रम हाती घेतलेला आहे. याच्या माध्यमातून मला नक्की विश्वास वाटतो की या मुलांच्या माध्यमातून प्रत्येक घराघरापर्यंत आणि पालकापर्यंत हा संदेश जाईल आणि आपलं शहर खरोखरच स्वच्छ होईल. सफाई अपनावो बिमारी भगाव.